सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, अन्य नागरिक, बंधू भगिनी, आज महाराष्ट्रामध्ये ऐतिहासिक निर्णय हा देवेंद्र फडणवीस सरकारने घेतला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळेल की नाही, मिळेल की नाही असं जे वाटत होतं ते त्या समाजाला 16% आरक्षण देण्याचा कायदा आज पारित झाला.
बुवा सिर नीचे लो. ओ बुवा, सिर नीचे, बुवा सिर नीचे, सिर नीचे. हाँ बस. अरे ओ
मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये
बुवा, बुवा आपला लाईव्ह आहे.
जो दणका काँग्रेस आणि राष्ट्रवादीला मिळाला त्यातून जागे झाले आणि घाईघाईने त्यावेळच्या पृथ्वीराज चव्हाण साहेबांच्या, अजित पवार साहेबांच्या काँग्रेस राष्ट्रवादी सरकारने नारायण राणे साहेबांची समिती नेमली आणि प्रयत्न असा केला मराठा समाजाला आरक्षण देण्याचा की विधानसभेला हा सगळा समाज आपल्याला मतदान करेल. पण मराठा समाज एवढा काय बुद्धू नाही. त्यांनी ही पावलं ओळखली कशासाठी आहे आणि स्वाभाविकपणे ते आरक्षण कोर्टात टिकलं पण नाही, कारण कुठलंही आरक्षण द्यायचं तर ते मागासवर्गीय आयोगामार्फत सगळ्या प्रकारचं क्वांटिफिकेशन केल्यानंतर त्या आयोगाच्या अहवालाच्या आधारे द्यायचं असतं. पण त्यावेळी काँग्रेस राष्ट्रवादीच्या मनात पॉलिटिकल इरादा होता आणि आज भाजप सेनेच्या मनामध्ये प्रामाणिकपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याची भावना होती. त्यामुळे थोडा वेळ लागला पण पक्का आरक्षण आज आपण देऊ शकलो. दरम्यानच्या काळामध्ये यामध्ये अनेक संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न केला की ओबीसीचं आरक्षण कापलं जाणार आहे, तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी स्पष्ट केलंय ओबीसीच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला 16% सामाजिक शैक्षणिक मागास वर्ग असं वेगळं करून हे आरक्षण दिलं गेलं आहे. मी खरं म्हणजे मराठा समाजाचं मनापासून अभिनंदन करेन. अतिशय शांतीपूर्ण, ताकदवान लाखोंच्या संख्येचे मोर्चे काढले, एक वेगळ्या प्रकारची जागरूकता मराठा तरुण तरुणींनी निर्माण केली आणि स्वाभाविकपणे मला असं वाटतं की ज्या अपेक्षेने मोर्चात सगळे सहभागी होत होते त्या मोर्चातल्या सगळ्या सहभागी झालेल्या युवकांना, युवतींना कुठेतरी या भाजप सेना सरकारने न्याय दिला आज असं नक्की वाटत असेल. या सगळ्या आंदोलनाच्या दरम्यान काही जण शहीद सुद्धा झाले, त्यांना आज आम्ही विसरू शकत नाही. त्यांना सुद्धा भावपूर्ण आदरांजली. या मराठा समाजाला सगळं काही मिळत असताना आम्ही नक्की वाहतो आहोत, कारण त्यांचं बलिदान हे वाया गेलं नाही. समाजासाठी जे मिळवून दिलं पाहिजे ते त्यांनी समाजाला मिळवून दिलेलं आहे. यापुढे एकच गोष्ट केली पाहिजे की आता हे विधानसभेत पारित झालं, विधान परिषद पारित झालं, राज्यपालांकडे सहीला जाईल, त्यानंतर नोटिफिकेशन निघेल, प्रत्यक्ष अंमलबजावणी चालू होईल. मराठा समाजाला भारतीय जनता पार्टी, शिवसेना सरकारने, फडणवीस सरकारने दिलेलं आरक्षण हे काही जणांच्या डोळ्यात खुपतंय. त्यांना असं वाटतं की निवडणुकीत याचा भाजप सेनेला फायदा होईल, म्हणून या कायद्याला कोर्टात आव्हान देण्याची तयारी बऱ्याच राजकीय आमच्या विरोधक मित्रांनी केली हे आम्हाला माहिती आहे. आणि त्यामुळे मुळात कायदा बनवताना हा कोर्टात कायदा टिकेल असाच केलेला आहे. कारण सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं होतं 50% वर तुम्हाला आरक्षण द्यायचं असेल तर स्पेशल सर्कमस्टान्सेस काय आहेत ते तुम्ही आयोगाच्या मार्फत स्पष्ट करा. त्या स्पेशल सर्कमस्टान्सेस आज स्पेसिफिकली आयोगाने दाखवल्यानंतर हा वेगळा प्रवर्ग करून हे आपण आरक्षण दिलं, त्यामुळे आरक्षण टिकणार.
वो ऑन एअर आहे, ऑन एअर आहे आम्ही.
त्याचबरोबर जे लोक विरोधक कोर्टात जातील त्यांची कोर्टात डाळ शिजू नये म्हणून आपण शासनाच्या वतीने कोर्टामध्ये कॅव्हेट दाखल करू आणि वकिलांची फौजच्या फौज लावू, दिलेलं आरक्षण कोणी थांबवू शकणार नाही. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने एक विकासाची संधी आलेली आहे. आज माननीय मुख्यमंत्री आता सभागृहात त्यांचं दुष्काळ भाषण चाललं, त्यांनी मला निरोप दिला की विनोदजी, पार्टी कार्यालयामध्ये अनेक कार्यकर्ते आहेत की ज्या कार्यकर्त्यांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये शासनाच्या पाठीशी राहिले, कारण किती प्रकारच्या टीका झाल्या, हे द्यायचंच नाही, अमुकच नाही, पण हा सगळा कार्यकर्ता खाली असणाऱ्या मराठा समाजाशी संवाद साधत होता आणि विश्वास देत होता. ते कार्यकर्ते जमा झाले, त्या कार्यकर्त्यांच्या ठिकाणी जल्लोष जो चालला तिकडे जा म्हणून मी आज मुद्दाम आलो आहे. आणि आज मुख्यमंत्र्यांनी हेही स्पष्ट केलं की धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षणात सुद्धा आम्ही पुढची पावलं टाकतो आहोत. TISS च्या माध्यमातून आलेला अहवाल, त्याचा आता मंत्रिमंडळामध्ये होणारी चर्चा, त्या चर्चेच्या आधारे पुढे जाऊन नंतर केंद्राकडे करायची शिफारस, या सगळ्या गोष्टी येत्या काळामध्ये होणार आहेत. त्यामुळे मूळ आता असणाऱ्या आदिवासीच्या आरक्षणात धक्का न लावता धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण कसं द्यायचं याचं सुद्धा आम्ही पावलं टाकतो आहोत. विरोधक म्हणणार हे कसं काय शक्य आहे? हेच विरोधक ज्यावेळी मराठा आरक्षण कसं देणार म्हणताना हाच प्रश्न विचारायचे, पण आता कसं वाटतंय त्यांना गारगार वाटतंय.
अरे आमचं सरकार ज्यावेळी प्रामाणिक मनापासून मराठा समाजाच्या पाठीशी उभं राहत आहे, सगळ्या प्रकारचे प्रयत्न, कायदेशीर तज्ञांची माहिती, माननीय देवेंद्र फडणवीसजी असतील, माननीय चंद्रकांत दादा पाटील असतील, माननीय रावसाहेब दानवे पाटील असतील, या सगळ्या नेतृत्वाच्या बरोबर राहून सगळ्या आमदारांनी, मंत्र्यांनी, कार्यकर्त्यांनी, यात अनेक वेगवेगळ्या संस्थांची आम्हाला मदत झाली, अनेक तज्ञांची मदत झाली आणि या सगळ्यांच्या आधारे आज महाराष्ट्राला पाहायला मिळाला एक ऐतिहासिक दिवस की ज्यात मराठा समाजाला 16% आरक्षण मिळालं. मला 1990 ची गोष्ट आठवते. नागपूरला अखिल भारतीय मराठा महासंघाचा मोर्चा निघाला होता. त्याच्यात नुकताच आधी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवलेंनी मागणी केली होती, मंडल आयोग घोषित झालाय तर या मंडल आयोगामध्ये मराठा समाजाचं आपण जात सुद्धा ऍड केली पाहिजे. त्यावेळी मराठा महासंघाच्या अध्यक्षांनी त्या नागपूरच्या मोर्चामध्ये घोषणा केली, मागणी केली की मंडल आयोगामध्ये मराठा समाजाचा अंतर्भाव करावा. पण त्यावेळेचे तत्कालीन मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेब जाणते राजे यांनी मराठा समाजाला मंडल आयोगात घेतलं नाही. हा इतिहास सुद्धा मराठा समाज विसरणार नाही. त्यामुळे दाखवायचे, करायचं वेगळं. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जे कार्यकर्ते आता भाजपमध्ये आले, आमदार झाले, त्यांना विचारा, राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक सुरू झाली आणि बैठक सुरू झाल्यानंतर ज्यावेळी मराठा आरक्षणाचा विषय आल्यानंतर त्या पक्षातले बाकीचे जे बलशाली होते ते बोलायला लागले की लगेच चर्चा जायची आर्थिक निकषावर. का नाही त्यावेळी केलं? का नाही आपण ठोसपणे करू शकलात? का नाही काँग्रेसला त्यावेळी सुचलं? हे सगळे प्रश्न मराठा समाज आज नक्की विचारतोय. आणि त्यामुळे देवेंद्र फडणवीस सरकार, भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं सरकार, हा जो शब्द आम्ही निवडणुकीच्या वेळी दिला होता तो आज खरा करून दाखवला आणि हे टिकणार आरक्षण आज मराठा समाजाला पुढे नेईल हा विश्वास व्यक्त करतो. आणि आपण सगळ्यांनी दिलेल्या साथीबद्दल आपल्याला मनापासून शासनाच्या वतीने आभार मानतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.